नमस्कार, मी तृप्ती कदम. Big TV मराठीवरती आपल्या सर्वांचं स्वागत. आपण पाहत आहात Big TV मराठी. मी तृप्ती कदम. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
सांगली जिल्ह्यातील पलूस तालुक्यातील बुर्ती ते सूर्यगाव कृष्णा नदीवरील जोड रस्त्याच्या भूसंपादनासह मोठ्या पुलाचा भूमिपूजन समारंभ राजस्थानचे माजी उपमुख्यमंत्री, माजी आमदार सचिन पायलट यांच्या हस्ते करण्यात आला. इथल्या महत्त्वपूर्ण गावांना जोडणारा हा पूल गावच्या इतिहासातील सोनेरी क्षण म्हणून नोंदवला जाईल. येथील समस्त ग्रामस्थांच्या चेहऱ्यावरील समाधान व त्यांचा विश्वास हीच माजी मंत्री विश्वजित कदम यांच्या कामाची पोहोच पावती आहे. या प्रसंगी समवेत माजी आमदार मोहन शेठ कदम, जतचे आमदार विक्रमसिंह दादा सावंत, महेंद्र अप्पा लाड, पृथ्वीराज बाबा पाटील, जितेश कदम यांच्यासह इतर मान्यवर उपस्थित होते.